चला बालमित्रांनो, पहिलीच्या गणिताच्या पुस्तकामधलं शेवटचं पान, पान नंबर 76 आता आपण शिकूया. आणि या पान नंबर 72 वर काय आहे आणि जे आहे त्या ठिकाणी तुम्हाला जायचं का? मग कुठं जायचं तुम्हाला?
हो.
घेऊन जाणार आहे मी. कुठं घेऊन जाऊ?
प्राणी संग्रहालय.
एकदम बरोबर आहे, प्राणी संग्रहालयामध्ये. प्राणी संग्रहालयात काय काय असतंय?
हत्ती, सिंह, हरिण, माकड, वाघ.
अशा प्रकारे वेगवेगळे प्राणी असतात. अगदी बरोबर आहे मुलांनो. पहा बरं काय आहे. चला माहिती वाचून काय समजते ते पाहू. चित्राचे निरीक्षण कर व प्रश्नांची उत्तरं लिही असं सांगितलंय. मग चित्र काय दिलेले प्राणी संग्रहालयाचं. हे बघा, प्राणी, वेगवेगळे प्राणी आहेत. या प्राणी संग्रहालयात प्राण्यांना त्रास देऊ नका, त्यांना तुमचा खाऊ देऊ नका असं सुद्धा सांगितले. त्रास पण द्यायचा नाही, खाऊ पण देऊ नका, नुसतं बघा दुरून. आता हे सिंह आहे, हत्ती आहे, हा वाघ आहे, आलं का लक्षात? इथं काय हरिण आहे, आलं का लक्षात? अशा प्रकारचे प्राणी, माकड आहे. तर पहिला प्रश्न विचारलाय तुम्हाला, सर्वात कमी संख्या असणारा प्राणी कोणता?
वाघ,
सर्वात कमी, बरोबर, 1 2 3 आणि 1 2, सिंह. आलं का लक्षात? सिंह ह्या जंगलात खूप कमी आहेत.
हत्ती,
अरे चुकलं की रे आपलं, सिंहाच्याही पेक्षा कमी हत्ती एकच आहे. <laughs> हत्ती हे सगळ्यात कमी आहेत. मग सर्वात कमी असणारा प्राणी कोणता? हत्ती.
हत्ती,
सर्वात जास्त संख्या असणारा प्राणी कोणता मग?
माकड.
माकड. पुन्हा प्राणी संग्रहालयात किती सिंह आहेत?
2.
2च सिंह आहेत. त्याच्यानंतर
ज्याची संख्या 2 आहे असा प्राणी कोणता?
हा ज्याची संख्या 2 आहे असा प्राणी कोणता मग? 2च संख्या, एकदम बरोबर आहे.
सिंह.
प्राणी संग्रहालयात किती हरणं आहेत?
4.
1 2 3 4. अशा प्रकारे बालमित्रांनो हे सगळं झालं. आता मला फक्त एका प्रश्नाचं उत्तर द्या. यामधून तुमचा आवडता प्राणी कोणता सांगा बरं ह्याच्यातला.
हत्ती.
मग तुम्हाला तो का आवडतो सांगा.
कारण की त्याला सोंड आहे आणि त्या सोंडेवर आपण चढू शकतो.
ओ खरंच की रे, त्याला सोंड आहे आणि जर पाळीव हत्ती असेल तर त्या सोंडेवर पाय देऊन वर बसता येते. म्हणून खूप खूप छान. आजचा शिकवलेला भाग समजला आणि यापूर्वीही शिकवलेला भाग समजला.
हो. हो, सगळा भाग समजला सर.
Thank you मुलांनो.